देव तारी त्याला कोण मारी, देव तारी त्याला कोण मारी या म्हणीचं प्रत्यक्ष उदाहरण आज SANGLI उदगाव दरम्यानच्या कृष्णा नदीपात्रात पाहायला मिळालं. गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारास सात वाजता अमित संभाजी निकम, वय वर्ष अडतीस, राहणार विद्यानगर मिरज, हे मासेमारीसाठी कृष्णा नदीच्या पात्रात गेले. दरम्यान मासे पकडण्यासाठी टाकलेल्या जाळ्यात त्यांचा हात अडकला. पाण्याचा प्रवाह जोरात असल्यामुळे त्यांना हात बाहेर काढता येईना, त्यामुळे ते उलटे पाण्यावर तरंगत जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागले. त्यांनी पुलावरून जाणाऱ्या नागरिकांना मदतीसाठी हाक मारली. या दरम्यान जयसिंगपूरहून SANGLI च्या दिशेने जात असलेले तोहिद मोमीन यांच्या निदर्शनास ही घटना आली. त्यांनी तात्काळ ही माहिती अंकली टोलनाक्यावर उपस्थित असलेल्या जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे चालक मोहसिन मोमीन यांना दिली. त्याने क्षणार्धात घटनास्थळी धाव घेतली आणि काही तरुणांना बचावासाठी नदीत उतरवलं. जवळपास अर्धा तास चाललेल्या या अथक प्रयत्नानंतर दादू उर्फ सुरेश सोमनाथ बंडगर, विक्रम विलास घाडगे, ऋतुराज रामसिंग पवार, अभिषेक राजकुमार करे आणि तोहिद मोमीन यांनी मिळून अमित निकम यांची सुखरूप सुटका केली. या प्रसंगानंतर उपस्थित नागरिक आणि नातेवाईकांनी सुटकेचा श्वास सोडला. सर्व बचावकर्त्यांचे मनपूर्वक कौतुक केलं. खरंच वेळ आली होती पण काळ आला नव्हता. देव तारी त्याला कोण मारी. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.